तर दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुन सध्या त्याच्या पुष्पा टू the rule या सिनेमामुळे चर्चेत आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हैदराबाद येथे या सिनेमाचं प्रीमियर शो झाला. या प्रीमियरसाठी अल्लू अर्जुन अचानक थिएटरमध्ये पोहोचल्यामुळे सर्वत्र गोंधळ उडाला. चाहत्यांना त्याला जवळून पाहण्याची उत्सुकता होती, त्यामुळे थिएटरमध्ये चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तसंच तिचा मुलगाही गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशातच या प्रकरणातील अल्लू अर्जुनला आज अटक करण्यात आली आणि त्याला चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. या अटकेपासून सुटका मिळवण्यासाठी अल्लू अर्जुनने तेलंगणा उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अशातच अल्लू अर्जुनसाठी एकाच वेळी दोन आनंदाच्या बातम्या झाल्यात. तर या प्रकरणी सर्वात मोठी अपडेट समोर आली असून ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या महिलेचा पती भास्करने माध्यमांशी संवाद साधला. माध्यमांशी बोलताना भास्करने सांगितलंय की अल्लू अर्जुन विरोधातील तक्रार ही मागे घेण्यात यावी आणि मी त्यासाठी तयार आहे. चेंगराचेंगरी प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक झाल्याची मला कल्पना नाही. चेंगराचेंगरीच्या घटनेशी अल्लू अर्जुनचा काहीही संबंध नाही. त्याचबरोबर तेलंगणा उच्च न्यायालयाने अल्लू अर्जुन याचा जामीन देखील मंजूर केलाय.
News Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.